मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात संयम आणि सजगतेने वाटचाल करणं आवश्यक आहे. बुधग्रहाचा परिणाम तुमच्या संवाद कौशल्यावर उत्तम प्रभाव टाकील. बोलताना स्पष्टता आणि सौम्यता आवश्यक आहे. मानसिक द्वंद्व वाढण्याची शक्यता आहे, पण त्यावर मात करून सकारात्मक दिशा शोधणं आवश्यक आहे. करिअरमध्ये नवे दरवाजे उघडतील, पण त्यासोबतच तुमच्या जबाबदाऱ्या देखील वाढतील. आर्थिक निर्णय नीट व विचारपूर्वक घ्या. कौटुंबिक पातळीवर संवाद साधणे महत्त्वाचे आहे. प्रेमसंबंध सौम्य आणि स्थिर असतील. एकंदरीतच हा आठवडा तुम्हाला अंतर्मुख होऊन स्वतःला बळकट करण्यासाठी आहे. मिथुन राशीचा अधिपती बुध असल्यामुळे तुमच्या लाभस्थानात तो भ्रमण करीत असल्यामुळे मानसिक गती आणि निर्णयक्षमता ह्या आठवड्यात विशेष ठरणार आहे. मात्र चंद्राच्या परिणामामुळे मन थोडंसं अस्थिर व चंचल होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही अधिक अंतर्मुख व्हाल, स्वतःच्या विचारांमध्ये गुंताल, आत्मपरीक्षण कराल आणि ह्यामधूनच तुम्हाला नवीन दिशा मिळेल. काही जुने विचार, जुन्या आठवणी डोळ्यासमोर येऊ शकतात. त्यांचा सकारात्मक वापर करून स्वतःला नव्याने घडवण्याची संधी मिळेल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने बुद्धिचातुर्य आणि प्रसंगावधान वापरण्याची गरज या आठवड्यात भासेल. वरिष्ठांशी संवाद साधताना थेटपणा शक्यतो टाळा. कोणाला तरी मध्यस्थी ठेवा. कार्यस्थळी कुठल्याही अफवांपासून दूर राहा. तुमचं ज्ञान आणि अनुभव हेच तुमचं बलस्थान आहे. त्यांचा उपयोग करून काम पूर्ण करा. नवीन कामाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये नेतृत्व क्षमता सिद्ध करावी लागेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ नव्या पार्टनरशिपसाठी योग्य ठरू शकतो. मार्केटिंग, मीडिया, एज्युकेशन, लेखन, I T आणि ट्रेडिंग क्षेत्रातील जातकांसाठी हा आठवडा सकारात्मक परिणाम घेऊन येणार आहे. आर्थिकदृष्ट्या काही सावधगिरी बाळगावी लागेल. अनपेक्षित खर्च संभवतात. विशेषतः घरगुती आणि आरोग्यविषयक खर्च ह्या आठवड्यात करावे लागू शकतात. क्रेडिट कार्डचा वापर करताना तुमच्या मर्यादा ओळखूनच त्याचा वापर करा. या आठवड्यात कोणालाही मोठ्या रकमेचे उधार देणे टाळा. काहींना जुन्या गुंतवणुकीतून छोटासा लाभ ह्या आठवड्यात मिळू शकतो. शेवटच्या दोन दिवसामध्ये आर्थिक योजनांबाबत स्पष्टता येईल. जुनी विमा पॉलिसी किंवा बँक व्यवहार तपासून घ्या. एखादा विसरलेला लाभ किंवा तुम्ही न घेतलेला लाभ ह्या आठवड्यात तुम्हाला आर्थिक लाभ करून देऊ शकतो. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये सौम्य आणि समजून घेण्यावर आधारित असे संबंध ह्या आठवड्यात असतील. जोडीदाराला वेळ द्या, त्याच्या भावना समजून घ्या. आधी झालेले मतभेद आता मिटवण्याची ही योग्य संधी आहे. ज्या व्यक्ती अविवाहित आहेत अशांसाठी ओळखी वाढणार असून त्या ओळखीतनं तुम्हाला नवीन नातेसंबंध प्रस्थापित करण्याची संधी मिळेल. विवाहित लोकांनी जोडीदाराच्या आरोग्याची व मानसिक स्थितीची योग्य काळजी घ्यावी. संवादात सौम्यता आणि आदर असावा.
छोट्या गोष्टीतून मोठं नातं घडवण्याची हीच वेळ आहे. कौटुंबिक जीवनात घरगुती वातावरण शांत असणार असून संवाद कमी होऊ शकतो. काही गोष्टी मनात ठेवण्याऐवजी त्या बोलून टाका. घरातील ज्येष्ठांची मतं नीट ऐकून घ्या, त्यातून तुम्हाला नवीन दिशा मिळेल. भावंडांशी जुना वाद मिटण्याची शक्यता आहे. कोणत्या तरी धार्मिक कार्यक्रमाला किंवा कुटुंबाच्या समारंभाला उपस्थित राहण्याची संधी या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे. घरात लहान मुलांसोबत वेळ घालवणे हा या आठवड्यातील सर्वात सकारात्मक अनुभव तुमच्यासाठी ठरू शकतो. आरोग्य व मानसिकदृष्ट्या श्वसनसंस्था, थकवा, त्वचारोग किंवा डोकेदुखी यासारख्या तक्रारींमुळे मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात त्रास होऊ शकतो. मानसिकदृष्ट्या हलकासा गोंधळ, विचारचक्र आणि अनिर्णय राहू शकतो. झोपेच्या सवयी सुधारणं आवश्यक असून ध्यान, ब्रेदिंग एक्झरसाइज आणि मोबाईल स्क्रीनपासून अलिप्त वेळ ह्याचा सराव लाभदायक ठरेल. मानसिक ऊर्जा केंद्रित करण्यासाठी सकाळी पंधरा मिनिटांचा चालण्याचा व्यायाम घ्या. एखादं सकारात्मक पुस्तक वाचा. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे पाच व सहा, अशुभ अंक आहे दोन व तटस्थ अंक आहे नऊ. मिथुन राशीसाठी शुभ रंग हलका पिवळा व आकाशी, अशुभ रंग गडद व तपकिरी आणि शुभवार आहेत बुधवार व रविवार. आणि मिथुन राशीसाठी या आठवड्याचे शुभ दिनांक आहेत सात व अकरा जुलै. तसेच मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या बुधवारी एखाद्या विद्यार्थ्याला लेखन साहित्य द्या, ज्यामुळे बुधग्रह प्रसन्न होऊन तुमचा होणारा मानसिक गोंधळ दूर होईल.